Seven Habits of Highly Effective People, अतिप्रभावशाली लोकांच्या सात सवयी. या सवयींमध्ये स्टीफन आर कवी यांनी 2 नंबरची सवय दिलेली आहे. ही सवय आहे Begin with the end in mind. कोणत्याही कामाची सुरुवात करताना त्या कामाचा शेवट काय होणार आहे हे सर्वात अगोदर आपण तपासून पाहिले पाहिजे. Begin with the end in mind याचाच अर्थ असा होतो की मला जे काम करायचे आहे त्या कामाचा शेवट काय होणार आहे, त्या कामाचा शेवट कसा होणार आहे. त्या कामाचा शेवट जर चांगला होणार असेल तर ते काम मी सुरू केले पाहिजे, ते काम मी हाती घेतले पाहिजे. त्या कामापासून मला जर नुकसान होणारे असेल, त्या कामापासून मला जर कोणताही फायदा होणारा नसेल तर ते काम मी सुरू न केलेले केव्हाही चांगले. या विषयावर ही सवय अवलंबून आहे आणि या सवयीचे नाव आहे Begin with the end in mind. कोणत्याही कामात माणसाने जीवनात कोणत्याही कामाची सुरुवात करताना सर्वात अगोदर त्यापासून मला काय फायदा मिळणार आहे हे सर्वात अगोदर आपण तपासून पाहिले पाहिजे. नंतर पश्चाताप करण्याची वेळ माणसावर येत नाही. तर चला, या ठिकाणी स्टीफन आर कवी काय सांगतात हे आपण पाहूया. Why we have to remember its end? Why we have to remember its end? कोणत्याही कामाची सुरुवात करताना आपण त्या कामाचा शेवट काय होणार आहे, त्या कामाचा अंत काय होणार आहे हे आपण का तपासून पाहिले पाहिजे? तर याच्या पाठीमागे जे महत्त्वाचे कारण त्यांनी दिलेले आहे, महत्त्वाचे कारण सांगितलेले आहे, हे कारण कोणते आहे पहा. Because in this world each and everything created twice. Stephen R कवी या ठिकाणी सांगतात, या जगामध्ये तुम्ही कोणतीही वस्तू पहा, या जगामध्ये असणारा कोणताही पदार्थ पहा, हा प्रत्येक वेळी दोन वेळा तयार झालेला आहे. किती वेळा तयार झालेला आहे? दोन वेळा तयार झालेला आहे. आणि म्हणून आपल्या हातामध्ये जो मोबाईल फोन आहे, हा मोबाईल फोनसुद्धा तुम्ही पहा, हा मोबाईलसुद्धा दोन वेळा तयार झालेला आहे. वास्तवात येण्याच्या अगोदर तो कोणाच्या ब्रेनमध्ये तयार झालेला आहे. या जगामध्ये आजपर्यंत ज्या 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 वस्तू तयार झालेल्या आहेत, या सर्व वस्तू तुम्ही पहा. तुमच्या हातामध्ये असणारे घड्याळ पहा, तुमच्या हातामध्ये असणारा मोबाईल पहा, तुमचं इमारती आहेत, या इमारती पहा. या सर्वांच्या पाठीमागे या सर्व गोष्टी दोन प्रकारे बनलेल्या आहेत किंवा दोनदा तयार झालेल्या आहेत. आणि म्हणून स्टीफन आर कवी सांगतात की जर आपल्याला जीवनामध्ये अतिप्रभावशाली व्हायचे असेल, हायली अफेक्टिव्ह व्हायचे असेल, तर Begin with the end in mind या सवयीवर आपण चांगले काम केले पाहिजे. या सवयीवर आपण चांगले काम करणे आवश्यक आहे.